CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
Asian firework company स्फोट प्रकरणी कंपनी मालकाला अटक. एशियन फायरवर्क कंपनीत झालेल्या भीषण स्फोटाप्रकरणी तब्बल एका महिन्यानंतर कंपनीचा मालक सोहेल अली अजगर अली अमीन याला छत्तीसगडमधील रायपूर येथून अटक करण्यात आली आहे. 16 फेब्रुवारी 2025 रोजी नागपुरातील एशियन फायरवर्क कंपनीत झालेल्या स्फोटात दोन कामगारांचा मृत्यू झाला होता, तर तीन जण जखमी झाले होते. कंपनीच्या निष्काळजीपणामुळे हा स्फोट झाल्याचं तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणी कळमेश्वर पोलिसांनी कंपनी मालक सोहेल अली अजगर अली अमीन आणि मुस्तिफा सैफुद्दीन शेगाववाला याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणातील दुसरा आरोपी मुस्तफा सैफुद्दीन शेगाववाला याला 18 फेब्रुवारी 2025 रोजी अटक करण्यात आली होती. मात्र सोहेल अली अजगर अली अमीन हा घटनेनंतर फरार झाला होता. त्याच्या फरारीला आळा घालण्यासाठी 21 फेब्रुवारी 2025 रोजी न्यायालयाने त्याच्या विरोधात अटक वॉरंट जारी केले. पोलिसांनी सातत्याने न्यायालयात अहवाल सादर केल्यानंतर त्याचा अटकपूर्ण जामीन अर्ज फेटाळण्यात आला. तो परदेशात पळण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाल्यानंतर गृह मंत्रालयाच्या आदेशाने त्याच्या विरोधात लुक आउट नोटीस जारी करण्यात आली. तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने अखेर 18 मार्च 2025 रोजी रायपूर, छत्तीसगड येथून त्याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर ग्रामीण उपसंपादक मंगेश गमे.